Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता बारामती एम I D C परिसरामध्ये आपण आहोत. या ठिकाणी बारामती एम I D सीमध्ये एका प्लॅस्टिकच्या गोडाऊनला या ठिकाणी आग लागलेली आहे. तुम्ही आगीच्या धुराचे लोळ पाहू शकता. ही ब्रेकिंग न्यूज आहे अजिंक्य न्यूज महाराष्ट्राच्या खास अ, प्रेक्षकांसाठी की अ, हा लागलेला अ, धुराचा जो आग आहे आणि त्याचे प्रचंड लोट, आगीचं कारण अजून समजू शकलेलं नाही. आगी अ, आग विझवणारे बंब या ठिकाणी हजर झालेले आहेत. आग विझवण्याचा शर्तीनं प्रयत्न चालू आहे, परंतु आग काय आटोक्यात येत नाही. प्रचंड प्रमाणात चाललेली ही आग आणि शेजारच्या गाड्या, अ, शेजारची कंपनीतले लोक आता ही शिफ्ट सुटण्याचं टायमिंग आहे आणि त्यामुळे इथं गर्दी सुद्धा वाढत चालली. सुरक्षेच्या त्या कारणासाठी या ठिकाणी पोलीस प्रशासन अजिबात हजर नाहीये, परंतु अ, स्थानिक सिक्युरिटी या ठिकाणी अ, अ, गर्दी हलवण्याचं काम करत आहेत. या ठिकाणी हे प्लॅस्टिकचं गोडाऊन, भंगारचं गोडाऊन होतं आणि ते पेटलेल्या आगीचं कारण अजून अद्याप अ, कळलेलं नाही. लवकरच अ, तुमच्यासमोर हजर होतो. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजमध्ये मी चंद्रकांत लोंढे, थेट बारामती एम I D सीमधून.